मित्रांनो स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघू शकता आज आपल्याकडे ERTIGA गाडी आलेली आहे, पण ही मित्रांनो जुनी गाडी असणार आहे बघू शकता. आणि जुनी गाडीला पण आपण नव्यासारखं modified केलेलं आहे. बघू शकता गाडी एकदम नवीसारखी तुम्हाला इथं वाटत असेल, कारण भरपूर मेहनत आज आपण या गाडीमध्ये केलेली आहे. आणि गाडीचं रूप बघू शकता बदललेलं आहे. मी मनोज सरांना इन्व्हाइट करतो, जे सिद्धिविनायक कार ॲक्सेसरीजचे मालक आहेत आणि जे नेहमीच पुढे राहिलेले आहेत गाडीमध्ये मॉडिफाय करण्यासाठी.
नमस्कार.
बरोबर, आज आपण जुनी गाडी आणलेली आहे.
बरोबर बरोबर. नवीन नाही तर आपण जुनी सुद्धा आपण बनवू शकतो गाडी आणि गाडीला लुक तसा देऊ शकतो.
बरोबर, एक्झॅक्टली.
तर चालू करूया.
आणि आपल्या भरपूर ऑडियन्सकडे जुनी गाडी आहे ERTIGA, तर तुमच्या पण गाडीला नवीन बनवायची असेल, बरोबर, चार पैसे वाचवा, नवीन गाडी घेण्यापेक्षा जुन्या गाडीला सजवा.
हा हा बनेल ना, जशी पाहिजे तशी आपण बनवून देणार. हा हा हिच्यात थोडासा आपण फ्रंटला क्रोम वर्क केलेला आहे, DRL दिलेली आहे, जे लुक इंडिकेटर संगती आहे.
बरोबर बरोबर, अच्छा, बरोबर,
क्रोमचा इस्तेमाल केला आहे चारही साईडला, जे चांगला दिसायसाठी.
एक्झॅक्टली, बरोबर
गाडी जे साईडला आहे PPF केली, जे पूर्ण PPF आहे वरती टॉप आणि ते मिरर सुद्धा आपण अपग्रेड केलेले आहे.
बरोबर,
छोटे मिरर पण, हे पण, हे तर आता आपले फेवरेट झालेले आहे.
अच्छा, बरोबर. ह्याच्यामुळे गाडीचा लुक खूप छान दिसतो.
हा लुक खूप छान दिसतो.
आणि PPF आपण डुअल टोन केलाय, म्हणजे वर ब्लॅक केलंय, खाली व्हाईट जो कलर आहे तो, त्यामुळे गाडीचा लुक चेंज झालाय.
PPF dual टोन केलेला आहे आणि खाली व्हाईट केलं आहे. हो हो. आणि XL6 ची रूफरेल सुद्धा डुएल टोन मध्येच दिलेली आहे.
अच्छा, हे रूपरेल पण टाकले आपण, खूपच छान.
हो, रूफरेल पण टाकलेली आहे, जे लुक स्पोर्टी आहे साठी.
बरोबर,
साईडला क्रोम आयटम केलंय, कॉर्नर साईडला पूर्ण फुल क्रोम टाईप केलेला आहे.
जो शेवटपर्यंत जातो,
डोर वायझर प्रॉपर लीक कंपनीचे डोर वायझर आहे, फुल क्रोम मध्ये आहे.
जे फुल क्रोम मध्ये, क्या बात आहे,
डोर मोल्डिंग चेक करू शकता, ती पण आपण डुएल टोनच दिले. बॅकला दाखवतो, बॅकला आहे बघा, साईडला जे आहे तर पहिला तर क्रोम दिलेला आहे.
क्रोमचं काम केलंय.
स्पॉइलर स्पोर्टी टाईप स्पॉइलर दिलेला आहे, ज्याने पूर्ण गाडीचा लुक चेंज झाला.
बरोबर, एक्झॅक्टली,
काय छोट्या छोट्या गोष्टी एकदम लक्ष देऊन केलं काम तर लुक पूर्ण चेंज होणार.
बरोबर बरोबर, एक्झॅक्टली.
खालती जी आहे सायलेन्सर टाईप लावलेला आहे, एक्झॉ डिफ्युजर म्हणतात त्याला, ते केलेलं आहे.
खाली डिफ्युजर टाकलाय, बरोबर, स्पोर्टी लुक आलाय त्याच्यामुळे,
हा एकदम स्पोर्टी लुक आलेला आहे. रिफ्लेक्टर लाईट सुद्धा टाकलेली आहे.
खूपच छान.
आणि जे गाडीमध्ये जुना असल्यामुळे ना याचा नॉईज भरपूर येत होता. हे बघा, इथे तुम्ही चेक करू शकता, आवाज येतो एकदम.
ओके, आवाज येतोय.
हा हे बघा, हे इथे आवाज येतो, इथे चेक करू शकता आवाज बिलकुल.
हा हा, इथे आवाज येत नाहीये,
तर ते हेवी पण दिलेलं आहे.
डॅम्पिंग केलंय, क्या बात आहे.
हा डोर डॅम्पिंग आतमधनं जे आहे ते चेक करा.
आतमधून पण भरपूर काम केलंय आपण.
हे डोर ट्रिम आहे, अँबियन्स लाईट संगती, स्टिचिंग क्वालिटी एक नंबर आहे.
बरोबर, ग्रीन कलरचा वापर केलाय आपण यावेळेला.
ग्रीन, हा पर्सन ग्रीन दिलेला आहे, जे एक नंबर क्वालिटी स्टिचिंग.
बरोबर,
डॅशबोर्ड तुम्ही चेक करू शकता, डॅशबोर्डची फिटिंग क्वालिटी स्टिचिंग बारीकीने दिलेली आहे.
क्या बात है.
स्टेअरिंग सुद्धा तुम्ही याला चेक करू शकता, जे ती पण डुएल टोनच दिलेली आहे. आपले पिलर्स चेक करू शकता तुम्ही, पिलर्स 1, 2 आणि 3 हे सुद्धा आपण दिलेले आहेत.
तिन्ही पिलर रॅप केलेत आणि रूफटॉप पण आपण ब्लॅक केलेला आहे.
तिन्ही पिलर रॅप केलेले आहेत, वरती रूफ टॉप केलेला आहे. आणि खास अँबियन्स लाईटची क्वालिटी बघा, एकदम लक्झरी लुक अँबियन्स लाईटनीच येतो.
एक्झॅक्टली.
तर अँबियन्स लाईट पूर्ण मल्टी टाईप आहे, ॲप थ्रू वर्क आहे.
बरोबर.
आणि सीट कव्हरची तर काही गोष्टच नाही, एकदम चिल्ड होणार सीट AC मध्ये.
नेहमीप्रमाणे आणि आरामदायक प्रवास होईल.
हा, आणि आरामदायक आहे फुल, म्हणजे डुएल टोन मध्येच दिलं आणि कुशनिंग दिलेले आहे याला.
क्या बात आहे, जबरदस्त कुशनिंग आहे आणि थाय सपोर्ट पण आपण जबरदस्त दिला आहे.
हा, बॅक जे आहे बॅक कुशनिंग दिलेली आहे, थाई सपोर्ट दिलेला आहे. आपला आर्मरेस्ट पण त्याच कलरचा दिलेला आहे, गेअर नॉब सुद्धा त्याच दिलेला आहे. आणि याला गेअर नॉब सुद्धा वेगळा येतो, तर आपण हा पण चेंज केलेला आहे.
ओके,
तर लुक क्वालिटी एक नंबर आहे. प्रिओन्टोची मॅट पण आपण टाकलेली आहे, बेज कलर मध्ये याच्यासाठी टाकली जे इंटिरियरला पूर्ण मॅच झाली पाहिजे.
बरोबर.
आणि एक welcome पण दिलेला आहे जे अर्टिगाचा आहे, तो सुद्धा.
welcome light टाकले अर्टिगा नावाचे. तर मित्रांनो, हे सर्व काम आज आपण या जुन्या अर्टिगामध्ये केलेलं आहे. तर असंच काम करायचं असेल तर नक्की एकदा सिद्धिविनायक कार ॲक्सेसरीजला भेट द्या. आता पण या गाडीचे मालक आहेत मिस्टर अनिल दुराबे सर, मी त्यांना Invite करतो.
Yes sir.
आपला व्हिडिओ पाहूनच ते इथे आलेले आहेत आणि त्यांना वाटलं नसेल की त्यांची गाडी अशी मॉडिफाईड होऊ शकते.
Welcome आहे सर.
बरोबर, काय बोलाल सर आपल्या ऑडियन्सला?
नाही नाही, खूप छान, खूप छान बनवली. ॲक्च्युली मी एक व्हिडिओ बघितला होता. व्हिडिओमध्ये मला माहिती मिळाली की कार डेकोरेटर म्हणून नेरूळमध्ये शॉप आहे.
बरोबर.
तर हे व्हिडिओ बघून मी इथे आल्यानंतर मला सरांची ओळख मिळाली आणि त्यानंतर कार त्यांच्या हातात मी हँडल केली आणि खूप छान पद्धतीने, म्हणजे जुनी कार आहे माझी, पण आज जर बघतोय तर खूप छान पद्धतीने अशी सजवली की मी बिलीव्ह पण करू शकत नाही की एवढी छान कार बनवली.
अच्छा. Okay,
सर, आपलं खूप अभिनंदन आहे आणि खूप स्वागत आहे की
तुम्ही Sir माझ्यावर भरोसा ठेवला
thank you very much.
येस,
हे महत्वाचे आहे. मी गाडी बनवून देऊ शकतो, तुम्ही भरोसा दिला म्हणून मला असं असं कर,
बरोबर
बरोबर,
त्याच्यापेक्षाही अपग्रेड केला, थोडासा आपलाही दिमाग लावला आणि गाडी एकदम स्पोर्टी टाईप देण्याचा प्रयत्न केला आणि
येस.
बरोबर, एक्झॅक्टली.
तो आपण करू शकतो. आता कोणी बोलू नाही शकत जे 15 ते 16 वर्ष जुनी गाडी आहे.
नाही नाही, खूप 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 छान आहे आणि मी तर सर्वांना सजेस्ट करेल की नक्कीच एकदा तुम्ही व्हिजिट करा, कारण खूप छान पद्धतीने सर काम करतायत.
बरोबर बरोबर. तर सरांनी जी गाडी पाहून गाडी म्हणजे ते खूप आनंदित दिसत आहेत आणि इथून पुढे मला नाही वाटत ते नवीन गाडी घेतील काही वर्षांसाठी आता.
येस. नाही नाही, आता तर मी थोडा विचारमध्ये चेंज केलेला आहे की ही गाडी काही दिवस मी वापरेल अशी आणि नेक्स्ट तर नवीनचा नवीन गाडी घ्यायचा विचार होता, पण आता मी तो कॅन्सल केलेला आहे.
<laughs> हा, नवीन गाडी घ्यायचा विचार होता. चला, म्हणजे गाडी एवढी चांगली बनवली की सरांना नवीन गाडी घेण्याचा त्यांचा जो विचार होता तो विचार त्यांनी काढलेला आहे. तर मग सर, आपले जे ऑडियन्स बघतात त्यांना तुम्ही काय बोलाल?
येस. मी ऑडियन्सला एकच सल्ला सांगेल की ज्या कुणाला जर गाडी बनवायची असेल तर इकडे तिकडे न जाता आपण नेरूळमध्ये सिद्धिविनायक कार डेकोर सरांशी संपर्क साधा.
बरोबर,
आपल्याला पण असंच लुक खूप छान पद्धतीने सर करून देतील.
खूपच छान. तर मित्रांनो, तुमचं पण कोणती पण गाडी असू द्या, जुनी गाडी असू द्या, नवीन गाडी असू द्या, तुमच्या पण गाडीमध्ये काहीही काम असू द्या, छोटं काम असू द्या किंवा मोठं काम असू द्या, तुम्हाला करायचं असेल तर नक्की एकदा सिद्धिविनायक कार ॲक्सेसरीज या ठिकाणी भेट द्यायला विसरू नका. मनोज सरांचा नंबर आणि इकडचा ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मनोज सर, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर आणि अभिनंदन तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद, Thank you.
Jai Hind, Jai Maharashtra.